रोहित पवारांच्या विजयाबद्दल काय शेमडा आहे तो अकराशे का पाच सातशे मतांनी निवडून आलाय तो तर मोठा बोलत होता महाराष्ट्रामध्ये आता माझ्यावर बोलताना म्हणायचं की मागच्या दारांना तू काय रे मी चाळीस हजार मतांना निवडून आलो तो अकराशे मतांना पवारांचे एवढे पैसे लुटलेले भ्रष्टाचार केलेले पैसे जातीवाद करून अकराशे मतांना आलाय ते पण कुठं पेट्या पळवून नेतून अमुक करतो तमुक करतो महाराष्ट्रामध्ये सगळ्यात घाण केली असेल ते ह्या रोहित पवारांनी केली आहे सोशल मीडियामध्ये टीम ठेवणं लोकांना टार्गेट करणं त्यांच्यावरती चिकलफेक करणं टीका करणं आणि म्हणे मी शरद पवारांनी स्टेटमेंट असं केलं की कि रोहित आता कर्जत जामखेडचं काम करतोय आणि तो आता चोवीसला महाराष्ट्रात काम करेल म्हणजे त्याला मंत्री करणार का काय करणार तो इतका हवेत गेला त्याचा पतन तो पटला ते खालीच येत नाही अशी परिस्थिती रोहित पवारांनी झालेली आहे ही घाण आहे शरद पवारांचं पुढचं सुधारित वर्जन आहे शरद पवारांनी महाराष्ट्राच्या चार पिढ्यांची माती केली आता पुढच्या चार पिढ्यांची माती करायची तयारी रोहित पवारांच्या माध्यमात होती परंतु लोकांनी त्यांची माती केली